हे बघा हे बघा महाराष्ट्रामधून तासाला शेकडो कॉल्स आहेत माझ्यासाठी आणि ते अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणारे, जीवे मारण्याची धमकी देणारे आणि तू आज कुठल्या मेळाव्याला जातोयस, आज आम्ही बघून घेतो. ज्या ज्या एरियामध्ये मी जातोय मेळावे होत आहेत, त्या त्या एरियातल्या लोकांचे कॉल येत आहेत आणि हे शेकडो कॉल येत आहेत. माझं ओबीसी बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती आहे. आम्ही तर जीव मुठीमध्ये घेऊनच ओबीसींची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतोय, सामाजिक न्यायाची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतोय. माझा जीव जरी गेला, जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आजपर्यंत सात ते आठ वेळा हल्ले झालेले आहेत. मी मेलो तरी तुम्ही ओबीसी बांधवांनी, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या बांधवांनी, माझ्या दलित ओबीसी सगळ्या बांधवांनी ही लढाई मोठ्या नेटानं पुढे चालवावी. तरुणांना
तरी हे होतं lakshman hake यांचं एक मोटिवेशनल स्पीच, जे की ओबीसी समाजाला ते सांगत आहेत, माझा वारसा आता तुम्ही पुढे असा ढकलत राहा, माझं काय जीवाचं बरं वाईट नाही. lakshman hake sir, तुम्ही जे स्टेटमेंट दिलं आहे ना, जे तुमच्या ओबीसी समाजाला देखील मान्य नाही, ज्या महाराष्ट्रात मोठ्या संख्येने बहुमत ज्या समाजाचं आहे त्या समाजाला तुम्ही खालच्या भाषेमध्ये बोलतायत. तुमच्या जिथे सभा होतात त्या सभेला आता कडकडून विरोध होतोय. तुमच्या सभा होणार नाहीत हे तुम्हाला माहीत आहे आणि तुमच्यावरती हल्ला होऊ शकतो हे देखील तुम्हाला माहीत आहे आणि तुम्हाला मराठीचे लोक निवार मारणार हे तुम्हाला माहिती आहे, म्हणून तुम्ही अशी भाषा बोलत आहात. आता lakshman hake यांना ज्या ज्या कायद्याच्या चौकटीमध्ये यांच्यावरती गुन्हे दाखल झाले आहेत तिथे तिथे यांना बोलवलं जात आहे. जिथून बारामतीचा मोर्चा सुरू केला त्यांना परमिशन नव्हती, तिथे देखील आता त्यांना समोर जावं लागत आहे. तिथे गंभीर गुन्हा दाखल झाला आणि ते सांगतात की आता मी बारामतीत जाऊन असं करणार तसं करणार, तसं काही नाही आहे. lakshman hake यांच्यावरती जे गुन्हे दाखल झाले होते, परमिशन नसताना सभा घेतली, त्याला ते समोर जात आहेत. परंतु ओबीसी समाजाला ते एक बोलतात आणि एक करतात. जे मराठा समाजाला त्यांनी बदनाम करण्याचं षडयंत्र जे महाराष्ट्रात सुरू केलं आहे ते फक्त त्यांच्या राजकीय स्वार्थापायी केलं, अशी आता जोरदार चर्चा सुरू आहे. तर मंडळी, आम्ही कुठल्याही व्यक्तीबद्दल असे व्हिडिओ बनवत नाहीत, परंतु एक व्यक्ती समाजामध्ये तेढ निर्माण करतो मग कुठेतरी हे चुकीचं आहे, म्हणून आमचं पहिल्यापासूनच आहे सत्याची बाजू दाखवणं. आणि lakshman hake, तुम्हाला जर कायदा कळत असता तर तुम्ही कुठल्याही समाजाविषयी आणि कुठल्याही कायद्याचं उल्लंघन न करता तुम्ही सभा घेतल्या नसत्या. आता मराठा समाज जागोजाग तुमच्यावर गुन्हे दाखल करत आहे, तुम्ही त्याला सामोरं जायला पाहिजे. आणि ज्या तुम्ही सभा घेत आहात त्या सभा म्हणजे राजकीय सभा असून कुठल्याही आरक्षणाचं तुमचं त्यात काही माप दिसत नाही. तुम्ही जे सांगत आहात की माझ्यावरती सात ते आठ वेळा हल्ले झाले, परंतु तुम्ही सात ते आठ वेळा कुठले कुठले उद्गार वापरले हे देखील तुम्ही समाजाला सांगायला पाहिजे. आणि आता तुम्ही म्हणतात माझं काही बरं वाईट नाही, मग तुम्ही असे वक्तव्य करू नका, मग तुम्हाला देखील काही प्रॉब्लेम होणार नाही. परंतु मंडळी, तुम्ही ओबीसी विरुद्ध मराठा ह्या भानगडीत पडू नका, आपलं त्याच्यामध्ये काही काम नाही. हा lakshman hake नावाचा जो साप सध्या आला आहे तो फक्त त्याला स्वतःचं राजकीय भविष्य हे निर्माण करायचं आहे. हा येतो धनगर समाजातून आणि ह्याचं काम फक्त ओबीसी विरुद्ध मराठा भांडण लावणं आहे. हा फक्त दोन ते तीन नेत्याच्या जीवावरती सध्या हवा मारतोय. मंडळी, तुम्ही ह्याला बळी पडू नका. आम्ही वारंवार विनंती करतो, ओबीसी विरुद्ध मराठा वाद नाही, जी सत्याची बाजू आहे ते आम्ही तुम्हाला दाखवणार. वैयक्तिक lakshman hake यांच्या तुमचं या क्लिपवर काय मत आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा.